नमस्कार. संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष याचं औचित्य साधून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधान वाचन सोहळा आदर्श गुरुकुल शिक्षण समूहामध्ये आज शुभारंभ झालेला आहे. यामध्ये 1111 विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. दररोज 4 तासाचं वाचन करून या ठिकाणी या घटनेची माहिती घेणं, समजून घेणं हा उपक्रम सुरू आहे. तरी हातकणंगले तालुक्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र, सर्व नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्रपूर्वक विनंती.
Khurshid Lal, R. R. Diwakar, Mohanlal Saxena, N. Gopalaswami Ayyangar, N. P. Gadgil, K. C. Niyogi, Jairamdas Daulatram, K. Santhanam, Satyanarayan Sinha तथा डॉक्टर B. V. Keskar. त्यानंतर लक्ष द्या इकडे. त्यात 4 नंबरचा आहे बघा, धर्म स्वातंत्र्य, आर्टिकल नंबर 25 ते 28, पूजा व आचरणाचे स्वातंत्र्य. 5 नंबरचा आहे अल्पसंख्याकाचे अधिकार, आर्टिकल नंबर 29 ते 30, अल्पसंख्याकांना संरक्षण व स्वतःच्या शिक्षण संस्था स्थापण्याचे स्वातंत्र्य. धर्म, श्रद्धा यांचे स्वातंत्र्य आणि राजकीय समानता व समान संधी मिळविण्याचे अभिवचन दिले. मूळ उद्देशिकेत समाजवादी, धर्मनिरपेक्ष व एकात्मता हे शब्द नव्हते. राज्यघटनेच्या 43व्या दुरुस्तीद्वारे ते उद्देशिकेत घालण्यात आले.